जळगाव जिल्ह्यातील सावदा येथे हजरत मोहम्मद पैगंबर जयंती अति उत्साहात साजरी. आपण बघू शकता की किती हर्ष उल्हासामध्ये या मुस्लिम धर्मियांमध्ये किती आनंदमय वातावरण आहे आज. आणि यातच आमचे जळगाव जिल्हा विशेष प्रतिनिधी मसूद खान हे कव्हरेज करत आहे न्यूजची. लवकरच आपण यांना बघूया. हे आहेत मसूद खान, बघूया यांची एक रिपोर्ट. जय हिंद.
यांच्याशी सावदा येथे झालेल्या हजारोची संख्येने ईद मिलादुन्नबी प्रोग्राम सावदा येथे पार पडलेला आहे. तरी हे प्रोग्राम पूर्ण सावद्याचे पोलीस निरीक्षक साहेब विलास पाटील साहेब यांनी आपला बंदोबस्त देऊन शांततेत सावदा येथे पार पडला. त्याबद्दल त्यांची आम्ही प्रतिक्रिया आणि शिंदे साहेब पण आलेले आहे, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. सावदा येथे प्रोग्राम ईद मिलादुन्नबी शांततेत पार पडला. सर, आपण हे प्रोग्राम बद्दल आपण काय बोलणार?
अतिशय शांततेत, नियोजनबद्ध आणि चांगल्या प्रथा अनुसरून हा कार्यक्रम पार पडला. विशेष करून स्वच्छता मोहीमबाबत मी सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि सर्वांना ईद ए मिलाद संदर्भाने मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
हे होते पोलीस उप अधीक्षक राजकुमार शिंदे साहेब आणि सावदेचे पोलीस निरीक्षक साहेब विलास पाटील साहेब यांनी अनेक ठिकाणी ब्रॅकेट लावून आणि मार्ग मोकळा करून हे कार्यक्रम सावदा येथे शांततेत पार पाडला. तरी विलासराव पाटील साहेबांचे, विशाल पाटील साहेबांची आपण थोडीशी प्रतिक्रिया पाहून घेऊ, काय ते बोलत आहे.
सर्व मुस्लिम बांधवांना जळगाव जिल्हा दलाच्या वतीने, सावदा पोलीस स्टेशनच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांनी एक अत्यंत चांगला सामाजिक सलोखा राहील अशा संदर्भातला मेसेज दिलेला आहे. त्यामुळे सर्व मुस्लिम बांधवांना परत एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि त्यांनी जी नवीन प्रथा या वर्षापासून चालू केलेली आहे किंवा जुलूस झाल्यानंतर रस्ते जे आहेत ते रस्त्याचे साफसफाई करण्याच्या संदर्भामध्ये ती अत्यंत चांगली प्रथा आहे. त्याबद्दल त्यांचेसुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो. Thank you.
आता आपण प्रतिक्रिया पाहिली शिंदे साहेब आणि AP Savda police स्टेशनचे AP साहेब आणि हजारोची संख्येने सावदा येथून उपस्थित मुस्लिम बांधव यांनी आपला कार्यक्रम संपन्न होऊन पार पाडला. Lekhani Shashtra न्यूज विशेष प्रतिनिधी मसूद खान यांची रिपोर्ट.
तुमच्या आपल्या आवडत्या Lekhani Shashtra न्यूज चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. जय हिंद.